ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. जय हरी मायबापो, जय सच्चिदानंद सद्गुरु श्रीपाद बाबान की जय. सच्चिदानंद सद्गुरु रामदास बाबान की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय. मायबापू, मी काही कीर्तनकार नाही, मी काही प्रवचनकार नाही, पण आता गुरुदेवांनी सांगितलं आणि त्यांचं ऐकावं आणि आम्ही सांगावं. मायबापू, मी आपल्या सेवेसाठी ओवी घेतली आहे. जैसा हृदयामध्ये मी रामो, असता सर्व सुखाची या रामो, का भ्रांतासी पडला कामो विषयावरी. बघा, आज म्हणजे आपण कालपासून वेले या नगरीमध्ये, आता ती नगरी आपली तीर्थक्षेत्रच झाली आहे, कारण इथे फक्त देव, संत, नाम आणि भक्त यांचाच विषय आपण ऐकला मायबाप, आणि हाच विषय महत्वाचा आहे. कारण काय, आता जगाला वेड लागलो हो, देव म्हणती भक्त्याला, कारण आता देव म्हणजे वेडच असं लागले, पण खरं वेडा इथं संतांचा आपल्या या धर्म व्यासपीठावरच लागलं पाहिजे. कारण इथे वेडा झालो वेडा झालो वेडियाच्या गावे आलो, असं वेड झालं पाहिजे. जसे आमचे संजू दादा झाले, आमच्या लोणखेड्याच्या मुक्ताईने हे या गावापर्यंत पोहोचवलं आणि ते आपले धनराजजी बाबा, आपले रावसाहेबजी बाबा यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वामध्ये नेतृत्वाखाली हा तीन वर्षापासून चालत आलेला वैष्णव मेळावा. आता या मेळाव्यामध्ये आता ही दुकान आहे, साधू संतांची दुकान आहे. एका जनार्दनी मांडियले दुकान, देतो वस्तू सर्व मोलावीन. बघा, इथे ना फुकट दिल्या जातो, फुकट दिल्या जातो. फक्त अंतकरणाच्या कानाने तुम्ही ऐका, मनाच्या कानाने ऐका, कारण आता काळ थोडासाच आहे. म्हातारी मेली याचं दुःख नाही, पण काळ सुखावतो आहे. इथे जो कोणी नवीन असेल त्यांनी हा विचार करावा.
काय नीतू हा विचार विवेकी शोधावा गोविंदा माधवा ह्याच देही. कारण आता तो ह्याच देहामध्ये आहे आणि ह्याच देहामध्ये ओळखण्यासाठी आणि दाखवून देण्यासाठी हा वैष्णव मेळावा आहे. कारण आता इथे अंधार आहे. ज्ञान रवीचा प्रकाश दे मज तिमिर लागे सरू, तो माय मी लेकरू कस तुला विसरू. कारण सद्गुरु मूर्ती अशी आहे का ते आपल्या ज्ञानामध्ये ते अंधकार नाहीसं करता ज्ञानमय प्रकाश आपल्याला देतात आणि त्या प्रकाशापर्यंत आपल्याला जायचंय. म्हणून त्यांनी सांगितलं, माऊलींनी सांगितलं का राजा अभ्यासाहुनी गहन ज्ञान, ज्ञानाहुनी गहन ध्यान, ध्यान विशेषीचे, कारण ध्यानाशिवाय देव कळत नाही. म्हणून देही ध्याता ध्यान त्रिपुटी वेगळा सहस्त्रदळी उगवला सूर्य जैसा. ज्ञानदेव म्हणे नयनाची या ज्योती या नावे रूपे ती तुम्ही जाना. कारण देवाला हात नाही, देवाला पाय नाही. आपण आहे ना बघा तुम्ही शिवाची मूर्ती अशा अंतकरणाने बघा हो, किती स्तब्ध आहे. मला शिव खूप आवडतो. हा, सत्यम शिवम सुंदरम, तोच शिव मला आवडतो आणि तोच शिव प्रत्येकाच्या हृदयात आहे. एरवी सर्वांच्या हृदय देसी मी अमुका आहे ऐसी, जी बुद्धी स्फुरे अरणिशी ती वस्तुगामी. अर्जुना मी प्रत्येकांच्या हृदयात वास्तव्य, पण कोणाला तेवढा वेळ नाही रे, त्यांना टाइम खर्च नाही व्हायला पाहिजे म्हणून ते बाहेर आता त्यांचं त्यांचं अज्ञान आहे मायबाप. म्हणून बघा शिवाची मूर्ती अगदी अशी तल्लीन झालेली आहे. माझ्या विठ्ठलाची मूर्ती बघा हो, फक्त नाथागृह बघितले, कोणाच्या गुणदोषाकडे त्यांनी बघितलं नाही. त्यांच्या मंदिरात कोणीही, आपण सगळ्यांसाठी समभाव आहे. आणि ज्या विठ्ठलाला अवतार घ्यावा लागतो सद्गुरूंच्या रूपात. माझ्या विठोबाचा कैसा प्रेमभाव, आपणाची देव होय गुरु. कारण गुरूंना देव म्हणजे गुरूंना अवतारच घ्यावा लागतो, जनजड जीवासाठी उद्धार घ्यावा लागतो. म्हणून त्यांनी सांगितलं का हरिपाठात सांगितलं आणि ज्ञानेश्वरीत सांगितलं तर तो देव कुठेच नाहीये रे, तैसा हृदयामध्ये मी रामो. म्हणून त्यांनी ते राम आहे. म्हणून या विषयामध्ये बघा की ते आपण प्रपंचात हे गुण जे आहे ते विसरून जातो. ज्ञान गुण गम्य ज्ञानदेवा लादले, संपूर्ण निवृत्तीने दिले संपूर्ण माझ्या हाती. मग त्याला माझ्या हातात दिलंय कोणामुळे? निवृत्ती दादांमुळे. निवृत्ती दादांना कोणामुळे प्राप्त झालं ना का त्यांना गहिनीनाथांमुळे.
बघा, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मुख्य शिष्य मच्छिंद्र तयाचा. मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्ष वळला गहनी प्रती, गहनी प्रसादे निवृत्ती दातार, ज्ञानदेवा सार चोजविले. कारण वेळ फार कमी आहे म्हणून मी तो माझी लिंक बसेल ना बसेल मला काही माहित नाही, पण मी ते सांगण्याचा प्रयत्न करतोय आजीव त्या त्यामुळे, कारण सद्गुरू शिवाय प्राप्ती नाहीये. ज्याने ज्याने जे जे नवीन असतील मायबाप त्यांनी फक्त विचार करा, प्रपंचात फार दुःख आहे. कारण रामदास स्वामी म्हणाले, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुची शोधून पाहे. कारण मनाला तुम्ही विचार करा, हा जेवढा आहे हा प्रपंच भोवरा आहे, फिरतो गरगरा. कारण हा प्रपंच भोवऱ्यात इतकं दुःख आहे, इतकं दुःख आहे. पण बघा हो, कालपासून आम्ही आलोय, इतकं म्हणजे तब्येत बरी नव्हती माझी, कुठं गायब झाली मला समजलं नाही हो. इतकं सुख आहे, इतकं सुख आहे, म्हणून तुकाराम महाराजांना बोलावं असं वाटलं. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, आनंदे निर्भर डुलत असो. पण केव्हा या देहाचा विसर पडायला पाहिजे. आपली भक्ती देहावर चालते. हा, आता ताईंनी सांगितलं विकत भेटतो का म्हणे, मी सांगितलं हो. तर मला आई म्हणाला कस काय, म्हटलं हो जनाबाईने सांगितलंय. कसं सांगितलं, नाही खर्चली कवडी दमडी, नाही मोजियले दाम, जन्माभरीच्या श्वासा इतके मोजियले हरिनाम, बाई मी विकत घेतला श्याम. तो श्याम तो श्याम विकत घ्यायचा आहे आणि त्याचा पत्ता श्वासातच आहे. कारण नाथबाबांचा पण अभंग आहे आणि ज्ञानेश्वरीमध्ये मी सांगितले, श्वास श्वासाचा परिचारू, निमिष निमिषाचा व्यापारू, माझे सुख साचारू, अर्जुना तेथेच घर बांधले म्या. ज्या टायमाला ही ओळख होते त्या टायमाला भक्त डोलू लागतो आणि तो भक्त डोलू लागल्यानंतर त्याची अवस्था कशी होते, दीड दमडीचा चारण्याची दारू पितो, गल्ली बोळात लोळतो, त्याला चालणं सुधरत नाही. मोले मदिरा खाये, मदिरानंदे नाचे गाये, ज्याने ब्रह्मानंद सेविलाय तो केवी पाय जाय आवरला, अरे तो आवरू शकत नाही, या देहाला तो सांभाळू शकत नाही, म्हणून ती अवस्था बाह्य दिसते. अर्ध उन्मलित डोळे, वर्षातीत आनंदी झळे, आतुलिया सुखाची न बळे ती बाहेरी कापे, कारण ती अवस्था बाह्य दिसते. चित्त चकाटले आटू घेतो, वाचा पांघरुली जेते चितेत, अपाज गुंचित रोमांच आले. अरे ती अवस्था आहे आणि या जगाला वाटतं या काय लोळतात, पण त्या लोळामध्ये सुख आहे. कारण इकडे हरिपाठात सांगितलं, का भाविविन भक्ती, भक्तिविन मुक्ती, बळविन शक्ती बोलू नये. हरिपाठ मनामनीचा नाहीये. तुम्ही हरिपाठ म्हणता मायबाप, पण तुम्हाला त्याचे भाव सांगितले. भाव भाव जिथं जागृत आला तोच हरिपाठ करा, नाही तर चाललं वरण भात वरण भात वरण भात नाही. तुम्ही करा. अरे पोटाला भाकरी आता ताई सांगितलं, पण आत घ्यावा लागेल. आत करा मात कृपा करेला पंढरीनाथ. जर तुम्हाला देव भेटावा लागेल, सुख पाहिजे असेल तर त्या सद्गुरू शिवाय प्राप्तीच नाही असे वेद देती ग्वाही हो. कारण हा रेडा आहे ना, त्या टायमाची मी मुक्ता पाहिली नाही, त्या टायमाचा रेडा पाहिला नाही, पण ह्या टायमाची मुक्ता, लोणखेड्याची मुक्ता आणि भाग्यवंत भाऊ आहे. द माझी मुक्ताई मुक्ताई दहा वर्षाच लेकरू, दहा वर्षाच लेकरू, दहा वर्षाच लेकरू, योगी या चांग देवान तिला मानला रे गुरु. आता तिला बघा गुरु मानला, तिला कुठला अधिकार होता, काय होता, पण तिच्या ज्ञानाला किंमत होती. ज्ञान सूर्याला प्रकाश देण्यासाठी तपावं लागतं, आपल्यासाठी प्रकाश द्या तपावं लागतं दिवसभर तो ऊन, आणि आपल्याला जमीन एवढी लागते गरम तर त्याला किती लागेल. तपेविन दैवत दिदल्या विना प्राप्ती, गुजेविन हित कोण सांगे, ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूंचे संगती तरणोपाय. सा-
पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.